मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. सातपूर परिसर श्री संत सेना बहुउद्देशीय संस्था आयोजित उद्या संत सेना महाराज पुण्यतिथी सोहळा. सातपूर परिसरातील श्री संत सेना बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने श्री संत सेना महाराज पुण्यतिथीचे आयोजन करण्यात आले आहे. उद्या सकाळी साडेआठ वाजता श्री संत सेना महाराज मंदिर शिवाजीनगर येथून बबन लॉन्स येथपर्यंत भव्य पालखी सोहळा आयोजित करण्यात आला आहे. त्यानंतर कीर्तन, सत्कार असे भरगच्च कार्यक्रम आहेत. या मंडळाचे संस्थापक अध्यक्ष नाना वाघ, अध्यक्ष अजय सोनवणे, उपाध्यक्ष रवींद्र सोनवणे, किरण कोरडे, नंदू वरसाळे, सोपान महाले, संदीप डाके, राजेंद्र सोनवणे यांच्यासह संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी या कार्यक्रमाविषयी माहिती दिली. यावेळी नाना वाघ, नाना निकम, अजय सोनवणे, राज सोनवणे, किरण कोरडे, विकास पगारे, संदीप डाके, रामकृष्ण ठाकरे सर, तानाजी ठाकरे, सुनील सोनवणे, राकेश सोनवणे, विक्रम कडवे, मामा वेळी समाधान ठाकरे, सुनील सोनवणे उपस्थित होते.
सातपूर परिसर नाभिक समाज मंडळ आयोजित संतसेना महाराज पुण्यतिथीचा कार्यक्रम उद्या संतसेना महाराज मंदिर या ठिकाणाहून सकाळी नऊ वाजता पालखीचं आयोजन करण्यात आलेलं असून पालखीचं आयोजन संतसेना महाराज मंदिर ते बबन लॉन्स या ठिकाणी निघणार असून त्यानंतर हरिभक्त परायण गजानन महाराज आंबोदेकर यांचा कीर्तनाचा कार्यक्रम त्या ठिकाणी होणार असून बारा ते एक वाजेपर्यंत आलेल्या पाहुण्यांचा सत्कार, त्याचप्रमाणे सालाबादप्रमाणे आम्ही विविध कार्यक्रम घेत असतो. गुणवंत विद्यार्थी असो, कारागिरांचा सत्कार असो, ज्येष्ठ महिलांचा सत्कार असो, विविध कार्यक्रम घेत असताना यावर्षी M P S C, doctors, त्यानंतर परदेशातून शिक्षण घेऊन आलेले अशा गुणवंतांचा आम्ही त्या ठिकाणी सत्कार करणार आहोत. काही अभियंता आहेत त्याच्यात, असे गुणवंतांचा आम्ही महानगरातून बोलावून त्यांचा त्या ठिकाणी सत्कार करणार आहोत. त्यानंतर एक ते तीन वाजेपर्यंत महाप्रसादाचा लाभ सर्व स समाज बांधव तसेच परिसरातील नागरिकांनी घ्यावं ही मी संतसेना महाराज स संतसेना सातपूर परिसर नाभिक समाज मंडळाच्या वतीने विनंती करतो. त्याचप्रमाणे समाजातील सर्व आमचे जे युवा कार्यकर्ते आहेत हिरिरीने भाग घेऊन चांगल्या पद्धतीने सर्व कार्यक्रम गेल्या महिन्याभरापासून वर्गणी असो, सर्व ज्यांना ज्यांना जे जे सुचतं ते अतिशय जोमाने भाग घेऊन सर्वांनी सर्व भाग घेऊन कार्यक्रम यशस्वी करतात. त्याबद्दल आमचे युवकांचे तसेच ज्येष्ठ नागरिकांचे आमचे नानासाहेब निकम असतील, विकास पगारे असेल, या ठिकाणी अध्यक्ष अजय पगारे असेल, संदीप डाके असतील, ते किरण कडवे असतील, रामकृष्ण ठाकरे असतील, सर्व या ठिकाणी रमेश ठाकरे सर आहेत. मग काही आम्ही दरवर्षी या अध्यक्ष देखील चेंज करत असतो. प्रत्येकाला युवकांना चान्स देऊन त्यांना कशी पुढे पुढील कार्यक्रम यशस्वी करतील असं आम्ही प्रत्येकाकडून आशा बाळगतो आणि असाच कार्यक्रम या ठिकाणी पुढे चालू ठेवावा असे आपणास विनंती करतो. आणि उद्या समाज बांधवांना विनंती करतो, कुठलेही एवे दावे न करता सकाळी साडेआठ वाजेपासून तर संपूर्ण कार्यक्रम होईपर्यंत, नाही तर मग माझं मला बोलवलं नाही, मला माझं नाव नाही घेतलं आणि माझा फोटो नाही असं न करता समाज जातीसाठी माती खायची एवढीच मी आपणा सर्वांना विनंती करतो. धन्यवाद. आज जे आज या मंदिरात आम्ही जे योगदान आहे, माजी सभागृह नेते सन्माननीय दिनकर अण्णा पाटील यांच्या सहकार्याने हा भव्य दिव्य असा ओपन स्पेस आणि मंदिराची उभारणी देखील दिनकर अण्णा पाटील तसेच अमोलभाऊ पाटील यांच्या सहकार्याने या ठिकाणी मंदिराची उभारणी देखील त्यांनी करून दिली. आणि आम्ही लोकवर्गणीतून आमच्या समाज बांधवांनी या ठिकाणी मार्बलचं भव्य दिव्य असं, त्याचप्रमाणे विनायक अण्णा निकम असतील त्या ठिकाणी अण्णांनी मूर्ती तसेच संत विठ्ठल रुक्माईची मूर्ती विनायक अण्णा निकम आणि सर्वांनी सहकार्याने महानगरातील सर्व सहकार्याने या ठिकाणी मंदिराची उभारणी करून नाशिकमधलं पहिलंच मंदिर, एक छोटं मंदिर गंगेवर होतं. त्यानंतर आमचं सातपूरमध्ये गेल्या तीस वर्षापासून जी मागणी होती अण्णांच्या माध्यमातून या ठिकाणी आमची पूर्ण झाली. धन्यवाद.
अ, मी उपाध्यक्ष सातपूर परिसर नाभिक महामंडळाचा किरण कोरडे. उद्याच्या कार्यक्रमासाठी मी सर्वांना इन्व्हिटेशन देतो. समाज बांधव असो या इतर समाजाचे लोक असले तरी काही हरकत नाही. आणि आपला कार्यक्रम अ, संत सेना महाराजाच्या मंदिरापासून चालू होऊन अ, बबन लॉन्सपर्यंत जाणार आहे. तीन वाजेपर्यंत साधारण हा कार्यक्रम राहणार आहे. सकाळी आठपासून चालू होऊन सकाळी पालखी सोहळा, त्यानंतर सत्यनारायण पूजा, त्यानंतर अ, कीर्तनाचा कार्यक्रम आणि त्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम, अशा प्रकारची रूपरेषा राहील. याच्यात प्रमुख पाहुणे म्हणून दिनकर अण्णा पाटील, अमोल दादाभाऊ, अ, त्यानंतर बरेचसे मान्यवर येणार आहेत. त्यांचे सत्कार आहे, गुणवंत अ, विद्यार्थ्यांचे सत्कार आहेत. त्यानंतर काही बाहेरून आलेले, काही उच्च पदवीधरे यांचे पण सत्कार आहेत. या सगळ्यांना मानन दिले आहे. काही ज्येष्ठ नागरिक आहेत, जे काही पदाधिकारी आहेत त्यांचे पण सत्कार आहेत. हे सगळे यांचा कार्यक्रम त्या याच्यात केला जाणार आहे. धन्यवाद.
निकम, शिवाजीनगर, सातपूर. आता दोन वर्षापासून जी पूजा वगैरे चालू आहे ते आम्ही बाबा मी झालं, कोरडे कोरडे भाऊ झाले आणखी काय क कडवे कडवे रामदास कडवे, आम्ही सगळ्यांनी पूजा वगैरे करून सगळे लोक चांगलं सहकार्य करतात.
कडवे कडवे.
इथले लोक पण येतात. आरती रोजची आरती होते. आणि मला एवढंच सांगायचं आहे सगळं युवा कार्यकर्त्यांना, आमचं तर काही नाही, आम्ही आता फक्त सेवा करू शकतो, पण हे बाकीचं जे काम आहे बरं का, तुम्ही मनापासून करायला पाहिजे. सगळ्यांनी बुवा सहकार्य करायला पाहिजे, सगळ्यांनी यायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट अशी की आता सहकार्य म्हणजे असं आहे की नुसतं तुम्ही प्रत्येक सोमवारी एखादी मिटिंग घ्यायला पाहिजे, काय चाललं काही नाही आपल्या एरियामध्ये, सगळं सगळ्यांनी यायला पाहिजे, एवढंच माझं म्हणणं आहे. आणि आमच्या इथले अ, आपले <clears throat> Dinkar अण्णा पाटील आणि अमोलदादा कधीही फोन केला आणि कुठलंही काम असलं तरी ते आवर्जून आमचं काम म्हणजे एकदम मनापासून करता. बस.
मी संदीप डाके, सातपूर परिसर नाभिक बहुउद्देशीय नाभिक महामंडळाचा माजी अध्यक्ष. सालाबादप्रमाणे आम्ही दरवर्षी संत सेना महाराज पुण्यतिथी साजरी करत असतो. नाना वाघ आमचे मार्गदर्शक, यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही जेवढा चांगला कार्यक्रम करता येईल तो करत असतो. आणि संत सेना महाराज मंदिरात शिवाजीनगर दिनकर अण्णांच्या मार्गदर्शनाखाली आमचं पूर्ण झालेलं आहे. या ठिकाणावरून आम्ही आज यावर्षी या ठिकाणी पुण्यतिथी साजरी करत आहोत.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.